नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की लोकलाइज्ड post harvest आणि यील्ड बेस्ड म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचा अद्याप रक्कम दाखवलेली नाही ते कधी वाटप होईल, त्या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. तर शेतकरी मित्रांनो, 11 ऑगस्ट 2025ला म्हणजे की आपल्या देशाचे कृषी मंत्री यांनी म्हणजे 11 ऑगस्टच्या अगोदर ज्या ज्या शेतकऱ्यांचे म्हणजे पैसे दाखवले होते ते 11 ऑगस्टला डायरेक्ट त्यांच्या DBT ट्रान्सफरने 13 ऑगस्टपर्यंत म्हणजे 2 ते 3 दिवसात 15 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये यशस्वीरित्या वाटप झाले. मग अद्यापर्यंत आणखीन म्हणजे भरपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आणखीन रक्कमच दाखवलेली नाही, म्हणजे की ते पोस्ट हार्वेस्ट असो, लोकलाइज्ड असो किंवा जे म्हणजे महसूल मंडळ पात्र झाले यील्ड बेस्डसाठी त्याची रक्कम कधी दाखवेल. तर या आठवड्यामध्ये म्हणजे की शुक्रवारपर्यंत भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची रक्कम दिसणार आहे, म्हणजे ज्यांची ज्यांची राहिलेली आहे. आता बीड जिल्ह्यामधील म्हणजे काही आंदोलन झालं होतं आणि बीड जिल्ह्यामधील आंदोलन झाल्यामुळं त्या pik vima कार्यालयातील म्हणजे अधिकारी यांनी असं सांगितलं की 30 ऑगस्टपर्यंत म्हणजे जे जे उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत, ज्यांची आणखी अद्याप म्हणजे काही रक्कम दाखवलेली नाही ती 30 ऑगस्टपर्यंत येईल, असे आश्वासनं भरपूर भेटतात. पण यावेळेस म्हणजे त्यांनी एक म्हणजे कॉन्फिडन्सली आश्वासन दिल्यासारखं वाटलं, कारण त्यांच्या चेहऱ्यावर वाटत होतं मग आता काय होतं ते तर बघण्यासारखंच होईल. पण या आठवड्यामध्ये म्हणजे फक्त याचंच नाही, बुलढाण्यात देखील म्हणजे मोठ्या प्रमाणात pik vima आंदोलन चालू आहे, म्हणजे की भेटावं म्हणून, मग त्याचं देखील म्हणजे 30 ऑगस्टच्या अगोदर पैसे येतील. आता या आठवड्यामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे पोस्ट हार्वेस्ट लोकलाइटचा pik vima मिळणार आहे. काही काही शेतकऱ्यांचा 2 गटाचा मिळाला, 1 गटाचा मिळाला नाही. Approved by IC, approved by IC म्हणल्यास pik vima म्हणजे अप्रूव्ड बाय ICचा असा नियम सांगतो की तुम्हाला तुमचा जर क्लेम केलेला अप्रूव्ड बाय IC आहे, त्याचा नियम असा सांगतो की कंपनीनेच नियम तयार केलेले आणि तेच नियमात बदल करतात. पण असा नियम सांगतो की अप्रूव्ड बाय IC आहे तर pik vima मिळणारच, म्हणजे कोणत्या बाबतीत जर थोडा वेळ लागेल म्हणजे वेळ लागेल, थोडे जास्त दिवस लागतील, पण ही कंपनी जरा जास्त दिवस लावायली आणि फारच मोठे दिवस लावायलेली आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचा पण आणखीन अद्याप म्हणजे आता कमी प्रमाणातच शेतकरी राहिले, बहुतेक 500 कोटींचं, 500 ते 550 कोटीचं वाटप झालं, 900 कोटी वाटप करणार असं कंपनीने सांगितलं. तुम्ही 400 450 कोटी अद्याप म्हणजे वाटपाचे बाकी आहेत आणि या आठवड्यामध्ये म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची रक्कम दिसणार आहे. उद्या भरपूर शेतकऱ्यांनी दिसेल, परवा शुक्रवार शनिवार पण मोठ्या प्रमाणात रक्कम दिसली की पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे की त्यांचं वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचं जर तुम्हाला अपडेट आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्याकडे पाऊस कसा चालू आहे ते बी सांगा, कारण की पाऊस नाही पाऊस नाही म्हणून अगोदर लय होता, आता कसा पाऊस झाला बघा, उघडं देखील नाही. 3-4 दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू, झडगं चालू, गायब होतंय, बघ बघूस तर गायब होतंय आणि कुठून आभाळ येतंय की.